शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेऊया. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करावी, माजी आमदार धीरज देशमुख यांचे मुख्यमंत्री तसेच कृषी मंत्र्यांना पत्र. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन देऊन राज्यामध्ये सत्तेत आलेल्या महायुती सरकारने तातडीने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये याबाबतची घोषणा करून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ द्यावा, अशा प्रकारची मागणी लातूर ग्रामीणचे माजी आमदार काँग्रेस प्रदेश सरचिटणीस धीरज देशमुख यांनी शनिवारी केलेली आहे. महायुती सरकारला ज्याप्रमाणे सरसकट कर्जमाफीचा विसर पडत चाललाय, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच तुमच्या जिल्ह्याला पीक विम्याचा लाभ मिळालेला नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. नवीन तुरीच्या दरामध्ये पहिल्यांदाच वाढ, आठ दिवसामध्ये भाव एक हजार रुपयांनी वाढले, महिना अखेरीस वाढली आवक. नुकसानीचे व्रण कायम, वर्धा जिल्ह्यामधील शंभर गावातील तेरा हजार शेतकरी बाधित. ऑक्टोबरच्या पावसामध्ये आठ हजार सहाशे चौतीस हेक्टरवरील पीक बाधित झालेले होते. यामुळे अकरा पॉईंट शहात्तर कोटींचा प्रस्ताव शासन दरबारी धूळ खात पडलेला आहे. कापसाचे दर आता दबावामध्ये, अनेक शेतकऱ्यांनी केला साठा. वणी तालुक्यामध्ये शुक्रवारी सीसीआय केंद्रामध्ये पाच हजार तीनशे वीस क्विंटलची खरेदी. कुटुंबामधील एकालाच पीएम किसानचा लाभ. कुटुंब म्हणजे नेमके काय बघा, एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पती पत्नी व अठरा वर्षाखालील मुलगा ही कुटुंबाची व्याख्या आहे. अठरा वर्षावरील मुलग्याच्या नावावर जर क्षेत्र असेल तर त्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याबाबत आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता आज सोमवारी दिनांक वीस पासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. तोपर्यंत नवीन निकषानुसार चाळण लावली जाणार आहे. योजनेसाठी सहा महिने वर्षाला ई केवायसी पूर्तता करावी लागते. आतापर्यंत केवळ चाळीस टक्केच पशुगणना. राज्यामध्ये प्रगणकांची संख्या तोकडी असल्याने प्रक्रियेस विलंब. सर्वधर्मीय सर्वपक्षीय विराट जन आक्रोश मोर्चाने शहर दणाणले. देशमुख सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही, मनोज जरांगे यांची हाक. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना छत्रपती संभाजीनगर परिमंडलामध्ये चार प्रकल्प कार्यान्वित. बेचाळीस गावातील सहा हजार त्र्याहत्तर कृषी पंपांना वीज पुरवठा सुरू. सरकारने कर्जमाफीसाठी तातडीने पावले उचलावीत, रावसाहेब पाटील यांची मागणी. तसेच त्यांनी नवीन जिल्हा निर्मितीवर टीका केलेली आहे. भाजीपाल्यांच्या आवकेमध्ये वाढ, डाळींच्या दरात झाली घसरण, सरकी तेल तसेच साखरेला तेजी, द्राक्षांची आवकही वाढत आहे. किनी भादोले रस्त्याचे काम संथगतीने, प्रचंड धुळीमुळे पिकांची वाढ खुंटली, उत्पन्नावर होणार परिणाम, शेतकरी अडचणीमध्ये.
रोपवाटिका चालकांकडून उसाला मोठी मागणी, बियाणे तयार करण्यासाठी दर चार हजार ते पाच हजार रुपये टन. सीसीआय कापूस खरेदी गुंडाळणार, हमी दर कमी करत केली खरेदीची गतीही मंद. शेतामध्ये रात्रभर लाईट आणि शेतकऱ्यांची नाईट, दिवसा वीज नाही, रात्रभर विंचू व सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती. कमी दाबाने वीज पुरवठा होत असल्यामुळे गहू हरभरा पिके धोक्यामध्ये आलेले आहे. कापसाचे आठ कोटी रुपयांचे चुकारे थकले. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सीसीआयची पंधरा केंद्रे, बारा पॉईंट पासष्ट लाख क्विंटल कापूस खरेदी. शेतकऱ्यांच्या अनुदानास विलंब, कारण विधानसभा निवडणुकीपूर्वी विविध पक्षांनी शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि अनुदान देण्याचे आश्वासन दिलेले होते. मात्र निवडणुकीनंतर दोन महिने उलटून सुद्धा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. शासनाने यावर तातडीने लक्ष देऊन अनुदान वितरित करावे अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. यंदा कांदा रोपांची दरवाढ, वाडेगाव परिसरातील शेतकरी त्रस्त, लागवडीच्या खर्चातही झाली वाढ. केंद्रीय मंत्रालय ॲक्शन मोडवर, जनसंघर्ष अर्बन निधीतील चौवेचाळीस कोटीच्या अपहरणाचे प्रकरण, कारवाईच्या हालचाली. तीन हजार कोटी थकीत, सरकारकडून एस टी कर्मचाऱ्यांचे तोकडे चुकारे, सवलती मूल्याची थकबाकी दरमहा वाढते, सेवानिवृत्तीचे लाभ अडकणार. अमेरिकेमध्ये टिकटॉक बंद, राष्ट्रीय सुरक्षेला धोका असल्याचा ठपका, ॲपलनेही प्ले स्टोअरमधून हटवले. तसेच सुरक्षेच्या कारणाहून दोन हजार वीस पासून भारतात सुद्धा बंदी आहे. ऐंशी रुपये सुद्धा मिळेना, शालेय पोषण आहार शिजवणारे कर्मचारी आर्थिक संकटामध्ये, निवडणुकीपूर्वीचा निर्णय अद्यापही अंमलात आला नाही. भरा व्याज होणार पूर्णतः माफ, आयुक्त लहाने यांच्या आदेशाने पुन्हा शासकीय अभय योजना कार्यान्वित. कापूस शेतामध्येच मजुराअभावी शेतकऱ्यांचे हाल, मध्य प्रदेशातील काही मजूर गावी परतले. वीज चोरी कराल तर जेलची हवा खाल, मीटरमध्ये छेडछाड करणे पडेल महागामध्ये. वर्षभरामध्ये सोळा लाख तीस हजार सातशे चौसष्ट युनिटची चोरी, वीज चोरीतून तीन कोटी रुपयांचे नुकसान. अहो आश्चर्यम, प्रस्तावविना सिंचन विहीर मंजूर, विहीर वाटप घोटाळा, देऊळगाव घुबे ग्रामसभेचा ठराव नसताना पंचायत समितीने दिला लाभ. हजाराचे हेल्मेट टाळले, सव्वीस लाखाचा दंड भरला, गतवर्षी नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई, सर्वाधिक दंड नो पार्किंगचा. सहासष्ट कोटी रुपयातून जलतारा, जलस्रोताचे पुनर्जीवन, शाश्वत विकासाचा प्रयत्न. वाशिम जिल्ह्यामध्ये एक पॉईंट एकोणचाळीस लाख कामे प्रस्तावित, नरेगातून होणार रोजगार निर्मिती. रब्बी हंगाम संपतोय, पीक कर्ज कधी? केवळ एकोणीस पॉईंट एकोणनव्वद टक्के वाटप पूर्ण, तेरा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के शेतकऱ्यांना लाभ. उद्दिष्ट होते एकशे एकोणसाठ कोटींचे, मात्र वाटप फक्त एकतीस कोटी रुपयांची. नाफेड एन सी सी एफकडे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करा, शेतकरी संघर्षाची केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा.
आधार असेल तरच मिळेल जानेवारीचा लाभ. संजय गांधी निराधार योजनेसाठी करावे लागणार आधार संलग्नीकरण. इंद्रायणी भारी मात्र खिशाला मारी. नवीन वर्षामध्ये खरेदी वाढली पण भाववाढ कायम. बाजारपेठेमध्ये नवीन प्रतीच्या तांदळांची आवक अचानक वाढली. वीज चोरांना कोठडी, आकडे टाकणाऱ्यांना इशारा. गावागावामध्ये मंडळाची पथके. दोन हजार संशयित ग्राहकांची महावितरणने केली तपासणी. येवला नांदगाव तालुक्यातील पन्नास शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा. शेतकरी करणार तंत्रज्ञानाची पाहणी. कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्माच्या वतीने आयोजन. लढा माणुसकीचा देशमुख हत्येच्या निषेधार्थ हजारोंचा जनाक्रोश मोर्चा. पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सूर्यवंशी यांना न्याय देण्याची मागणी. सातशे पंचवीस फळबागा बोगस. बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा बनावट पीक विमा प्रकरण आले समोर. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार क्षेत्र तपासणीचे काम आतापर्यंत जवळपास सत्तर टक्के पूर्ण झालेले आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन क्षेत्र तपासणी करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. शंभर टक्के तपासणी केली जाणार आहे. इंधन दोन रुपयांनी स्वस्त. आज पेट्रोल एकशे पाच रुपये लिटर आहे. हे पेट्रोल आज किमान पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये लिटर असायला हवे. लालपरी मालामाल महिला सन्मान योजना पन्नास टक्के सवलतीमुळे महिला प्रवासी वाढल्या. बीड विभागाचे उत्पन्न वाढले. चार हजार रेशन कार्डची कामे ठप्प. तांत्रिक अडचण. तहसील कार्यालयामध्ये लाभार्थ्यांच्या चकरा. संकेतस्थळ सुरू होण्याची प्रतीक्षा. अकुशलचा निधी मिळेना. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाच्या आणि सार्वजनिक कामावरील मजुरांची मागील सप्टेंबर महिन्यापासून मजुरी त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. त्यामुळे मजुरांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. गोरेगाव येथील संतप्त शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतमध्ये सोडला वळू. मोकाट जनावरांचा सुडसुकाट, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पाण्यामध्ये सल्फेट जास्त तर पडेल बघा टक्कल. केस गळतीमागे अनेक कारणे, दक्षतेचा सल्ला. केसाची निगा राखा, वेळीच तज्ज्ञांचा सल्ला घ्या. बनावट खत, कंपनी म्हणते खत आमचे नाहीत. जिल्हा कृषी विभागाकडून नऊ भरारी पथकांची स्थापना. शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा कुणावर? शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवर गुन्हा दाखल. खोटे अंगठे व बिल तयार करून शेतकऱ्यांची करण्यात आली फसवणूक. शासनाकडून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवण्यात येतात. या योजनांचा लाभ घेताना शेतकऱ्यांनी सतर्क असणे आवश्यक आहे. योजनांचे व्यवहार ऑनलाईन प्रणालीद्वारे होत असल्याने लाभ घेताना फसवणूक होण्याची शक्यता असते. यामुळे सतर्क असणे आवश्यक आहे. अर्ज केला का? पाच दिवसामध्ये एक हजार सहा मुलं ऑनलाईन. आर टी प्रवेश प्रक्रिया सत्तावीस जानेवारीपर्यंत अंतिम मुदत. सोने चांदीच्या दरामध्ये तेजी, खाद्यतेल स्थिर. सराफ बाजारामध्ये सोन्याच्या दराने ऐंशी हजार रुपयांचा टप्पा पुन्हा पार केलेला आहे. शुक्रवारी सोन्याच्या दरामध्ये पुन्हा सातशे रुपयांची वाढ झाली. सोने महाग होऊन सोन्याचे दर आता ऐंशी हजार चारशे रुपये एवढे झालेले आहे. शेतकऱ्यांच्या हातावर राज्य शासनाच्या तुरी. चार महिन्यामध्ये तुरीचे भाव तब्बल चार हजार रुपयांनी कोसळले.
स्वामित्व सनद वाटप, प्रॉपर्टी कार्डमुळे जमिनीचे मूल्य वाढणार, भूमिमाफियांना चाप बसणार. भूमी अभिलेख विभागाकडून मालवाडा, लांजी व मुरली येथे कॅम्पचे आयोजन, पी आर कार्ड डिजिटल स्वरूपात मिळणार. ग्रामपंचायतीचा ठेंगा, सरकारकडून उपेक्षा, चार महिन्यांपासून वेतनाचा पत्ता नाही, आर्थिक अडचणी. शक्तीपीठ महामार्ग महामार्ग रद्द करा, रेखांकन बदलून काय विकास करायचा आहे तो करा, शेतकऱ्यांचा विरोध, मुख्यमंत्र्यांकडून सुरू करण्याचे निर्देश. वानरांचा उच्छाद, हरभरा पिकांचे नुकसान, पाथरी तालुक्यातील वडी शिवारातील प्रकार, पिके संकटामध्ये. साहेब, नेरला उपसा सिंचन योजनेचे रखडलेले काम केव्हा सुरू करणार? अधिकाऱ्यांना निवेदन, किसान सहकारी पाणीवार संस्थेची मागणी, अन्यथा उपोषणाचा इशारा. साहेब, शेतकऱ्यांना झटका मशीन केव्हा मिळणार हो? कारण दोन महिने आचारसंहितेमध्ये गेल्याने शासनाकडून निधी प्राप्त झालेला नाही. निधी प्राप्त होताच झटका मशीन शेतकऱ्यांना पुरवठा करण्यात येणार आहे, अशा प्रकारचे आश्वासन देण्यात येत आहे. बहिणींची मोठ्या प्रमाणात आरडीत गुंतवणूक, पोस्टाचे सध्याचा व्याजदर सहा पॉईंट सत्तर टक्के. ई पीक पाहणीला पाठ, उदासीनता, सहाय्यकांची वाढली कसरत. गांजा तस्करी रॅकेट सक्रिय, तर दहा वर्ष कारागृहामध्ये जाल. अंमली पदार्थांच्या वर्षभरामध्ये केल्या पोलिसांनी पंच्याऐंशी केसेस. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.